जोडोनी हे रवळनाथा, नमन हे कर जोडोनी.
नमस्कार मंडळी, मी तुषारने आपल्या कोकण कल्चरच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं थेट कोकणातून स्वागत आहे. तर आता कोकणातल्या शिमगोत्सवाला सुरुवात झाली. आज होता करबुडे गावाचा शिमगोत्सव. आम्हाला काही यायला भेटलं नाही, परंतु रात्री आलो आहे, कारण रात्री पूर्ण नमन वगैरे असतं आणि फुल गर्दी असते. आता सानेवरती पालखी वगैरे बसले, माड उभा राहिला आहे. आता संध्याकाळचे साधारण 8 वाजल्याने आम्ही आता आलो आहे. आता प्रथम दर्शन घेतलं आहे, आता तिकडे जाऊया शिमगोत्सवाच्या इकडे, काय किती गर्दी आहे बघूया. तर म्हणजे या रवळनाथाचं मंदिर, हे बघा, आतमध्ये गाभारा आहे, तिकडे दर्शन सुरू आहे. साधारण आता 3 मंदिर आहेत छोटी छोटी, तिन्ही मंदिरामध्ये दर्शन झालं आहे. इकडे आता दर्शन घेत आहेत. संतोष काकांसोबत आलेलो आहे घेऊन त्यांना. भरपूर रात्र झालंय आता दिसतंय बघा. आता हा जो समोर दिसतोय ना, इथं हा स्टेज आहे. इथे रात्री ठीक 10 वाजता नमन सुरू होतील. भरपूर नमन असतात, साधारण 12 ते 12 एक नमन असतातच असतात, प्रत्येक वाडीचं एक नमन. बघा सगळे दुकानदार आहेत, सगळ्यांनी आता आटपायला सुरुवात केली. इकडे माड बसला, आता तिकडे जाणार आहोत थोड्या वेळात, तिकडे पण तुम्हाला दाखवतो. मंदिराची लाइटिंग बघा, जबरदस्त वाटते बघा. आता थेट इकडे आता शिमग्यावरती बघूया रिद्धी काय खरेदी करते. शिमग्यावरती बहुतेक पेपाटणं घ्यायचं आहे तिला एक वाजवायला. बहुतेक बहुतेक दुकानदार आता सगळं आटपायला घेतलंय, निघायची वेळ झाले. परंतु रात्री जे असतील, जे कोल्ड्रिंकवाले असतील, थोडेसे आईस्क्रीमवाले असतील. हा दिवसभर लहान मुलांची जबरदस्त खरेदी झाली असेल. आणि इकडे आहे धनावडे शेठचा स्टॉल. हे बघा कलिंगड बघा काय. ओ शेठ काय जोर आहे, कलिंगडचा लॉटच मागवलेला आहे शेठने. ओ कशी? हा कशी किलो? कशी? 25 रुपये किलो. जोर आहे. फ्रीज काय म्हणतोय? इकडून थंड करून तिकडे ठेवताय ना? तर बघा इकडे पालखी बसले आणि इकडे माड उभा राहिलेला आहे. हा बघा. थोड्या वेळानं जबरदस्त गर्दी होणार आहे. तर बघा म्हणजे इथे आहे पालखी बसलेली करबुडे गावाची. इकडे दर्शन सुरू आहे.
जे काय त्रास हात जोडून होते ती तुझी ठीक झाली पाहिजे. काय त्रास होतोय, शारीरिक त्रास होतोय, तुझ्या तेजाने कृपेने.
तुम्हाला थोडीशी गर्दी कमी दिसते, परंतु जेव्हा रात्री 10 वाजता जेव्हा येऊ ना, इथे उभं राहायला काय बसायला पण जागा नसेल, पूर्ण पॅक होऊन जातं. तेवढ्या गाड्या, तेवढी माणसं. ज्यांना दिवसाचं शक्य नाही ते रात्रीचे येतात. दर्शन पण होतं, सर्व कार्यक्रम पण बघायला मिळतो. आणि देवासाठी जी भेट दिली जाते नारळ, हे बघा माडाच्या इथे दिले जातात ते. आणि त्या माड आहे आणि इथे देवाला गाऱ्हाणी घातली जातात. माड बघा मस्त जबरदस्त. यंदाचा माड होता तो तिकडे वेदरेश इथं वाढत होता. आता सगळी दुकानं तर बंद होत आले, परंतु आता आम्ही जातोय फालुदा खायला, कारण संध्याकाळी फक्त याच्यावेळी फक्त फालुद्याची दुकान म्हणजे आईस्क्रीमची दुकानं असणार. तर आता शेवटला शेवटला फालुद्याची ऑर्डर दिली आहे. हे बघा आता फालुदा आपला बनतोय. आणि शुक्रवारी असणार आहे आमचा शिमगा धुलीवंदनचा वरती नरब्यामध्ये. बघा इकडे फालुदा. फालुदा आता तयार आहे. हा बघा, इकडे तोंडाला पाणी सुटलंय. आजच्या दिवसात आज एवढी गरमी होती ना, कितीतरी फालुदे संपले असतील. गर्दी होती की नाही? होती ना? आता रात्री पण. आता आईस्क्रीमवाल्यांचे शिमगे म्हणजे सगळ्या शिमग्यावरती जाणार हो, सगळे शिमगे. तर आपला फालुदा तयार आहे. वा, हा बघा आपला फालुदा. आता साधारण 11:30 वाजलेत आणि जबरदस्त गर्दी वाढली रात्रीची नमन बघायला.
अजून काय बोवन लावलेलं नाही सांगे 11:30.
हे बघा. आम्ही आलोय किती वाजता? साधारण 10 वाजता आलो. अजून काय सुरुवात होत नाहीये, परंतु गर्दी मात्र अफाट होते. इकडे सागर वगैरे आहे, सगळे आले आहेत, मित्रमंडळी सगळे भेटत आहेत.
जोडोनी हे रवळनाथा नमन हे कर जोडोनी. भाव भक्तीने तुझे या देवा आळवितो या क्षणी. हे रवळनाथा नमन हे कर जोडोनी. हे रवळनाथा नमन हे कर जोडोनी.